आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. महात्मा गांधी विद्यालय मधील एकोणीसशे एकोणऐंशी दहावी बॅच विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षक यांचा स्नेह मेळावा संपन्न. रामलिंग फाटा येथून थोड्याच अंतरावर असलेल्या हॉटेल खाद्य संस्कृती येथे सन एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशीची दहावीची बॅचचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमासाठी शंभर विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक विनायक रुकडीकर यांनी केले, तर सूत्रसंचालन बबन मगदूम यांनी केले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सुमारे त्रेचाळीस वर्षांनी शाळेचे विद्यार्थी एकमेकांना भेटले व आनंदित झाले. तसेच उपस्थित शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या विद्यार्थ्यांची येणाऱ्या पिढीच्या काही अडचणी असतील तर त्या देखील सोडवण्याचे काम आम्ही सर्वतोपरी गेट टुगेदरच्या माध्यमातून सोडवू असे आश्वासन यावेळी करण्यात आले. यावेळी सर्वांचा सत्कार समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थित शिक्षक V G Patil, D D Salunkhe, S A Chougule. शेवटी आभार सुभाष चौगुले यांनी मानले.
त्रेचाळीस वर्षानंतर आम्ही जे विद्यार्थी दहावीनंतर जे आम्ही लग्न झाले, कोणी नोकरीनिमित्त बाहेर गेला, कोणी लग्न होऊन मुली बाहेर गेल्या, त्यामध्ये आम्ही जे एकत्र ह्या भेटण्याचा उद्देश म्हणजे हा त्रेचाळीस भेटणं हा एक आनंद, हा जो उत्साह सगळे एकमेकांना होता तो इथं आम्हाला ऐकायला मिळाला की भेटल्यानंतर आनंद जो आम्हाला मिळाला तो फार जे चांगला आहे. आणि उद्देश म्हणजे की सर्व विद्यार्थी की आम्ही विद्यार्थी रिटायरमेंट आयुष्य जे आहे ते पुढं कसं जगावं ह्यासाठी पण आम्ही त्यासाठी देणं घेणं किंवा एकमेकाच्या अडीअडचणी समजून घेणे आणि ह्याच्यात ह्यांच्या त्यांची मुलं काय करतात ह्याचा अभ्यास कसं करणे, त्यांची काय करतात, कोणाची कोण विद्यार्थी कोणाची आमची मैत्रीण अडचण किंवा मित्र अडचणीत असेल त्यांना काय सहकार्य करणे हा एक उद्देश याच्या पाठीमागे आहे.
रिटायरमेंट आयुष्य प्रेरणा घेण्याचं
ह्या दृष्टीनं मी हा गेट टुगेदर कार्यक्रम घेतला आणि इथून पुढे असंच आम्ही कार्यक्रम घेत राहू असं.
ची आमची दहावीची बॅच त्याचं गेट टुगेदर करण्याचं नियोजन आम्ही केलं होतं, पण याच्यामध्ये आम्हाला विलंब फार लागला. त्रेचाळीस वर्षानंतर आम्ही एकत्र आलो. इतक्या संख्येनं सगळे एकत्र येणं जम मुश्किल असं वाटत होतं, तरी पण ते सगळ्यांनी सहकार्य सगळ्यांच्या सहकार्यामुळं ते एकत्र आले आणि कार्यक्रम बऱ्यापैकी चांगला झाला. आता काय एवढंही नाही आहे त्याच्यामध्ये, सगळे आलेले.
कार्यक्रम पार.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.